अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चंदगड पत्रकार संघ आयोजित पत्रकार ऑफिसर्स क्रिकेट लीग दोन हजार पंचवीसचा थरार दोन फेब्रुवारीपासून, वीस संघांचा सहभाग. मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं दरवर्षी शासकीय, निमशासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या क्रिकेट स्पर्धाचं आयोजन केलं जातं. यंदा पत्रकार ऑफिसर्स क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस ही स्पर्धा रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून इंडॉल क्रीडांगण, बेळगाव वेंगुर्ला हायवे, हिंडलगा फाटा नजीक येथे सकाळी अकरा वाजता सुरू झाली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शासकीय, निमशासकीय व सहकार क्षेत्रातील दिग्गज संघातील थरारक सामने प्रेक्षकांना पाहायला मिळणार मिळाले. यंदाही या स्पर्धेत शासकीय व निमशासकीय वीस दिग्गज संघांचा सहभाग नोंदवला आहे. स्पर्धेचं उद्घाटन दोन फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता इंडाल मैदानावर मोठ्या उत्साहात झाले आणि स्पर्धेला प्रारंभ झाला. स्पर्धेचं उद्घाटन चंदगडचे दिवाणी व फौजदारी न्यायाधीश माननीय अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली सहन्यायाधीश वामन जाधव तसेच पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, राज्य परिवहन महामंडळ चंदगड आगार व्यवस्थापक सतीश पाटील, वनाधिकारी नंदकुमार भोसले यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता. पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.